न्यायदानाला प्रोत्साहन देण्यासाठी कायद्याचं ज्ञान ही गुरुकिल्ली आहे. त्यामुळे वैविध्यपूर्ण दृष्टी असलेल्या आणि कायद्याचं ज्ञान असलेल्या तरुणांची जगाला गरज आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांच्या हस्ते नवी दिल्लीतल्या विज्ञान भवन इथे राष्ट्रकुल विधी शिक्षण असोसिएशन, राष्ट्रकुल अटॉर्नी जनरल अर्थात महान्यायवादी आणि सॉलिसिटर जनरल अर्थात महान्यायअभिकर्ता अधिवक्ता सर्वसाधारण परिषद दोन हजार चोवीसचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश डॉक्टर डी वाय चंद्रचूड, केंद्रीय विधी आणि न्याय राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल तसंच सर्वोच्च न्यायालयाचे वरिष्ठ न्यायाधीश आणि राष्ट्रकुल सदस्य राष्ट्रांचे महान्यायवादी आणि महान्याय अभिकर्ता उपस्थित होते. भारतामध्ये वसाहतकालीन कायदे होते. सध्याच्या काळात ते न्यायदानामध्ये सहाय्यभूत ठरण्याऐवजी अडचणीचे ठरत होते. त्यांना आम्ही बाद केलं. त्यामुळे लोकांमध्ये भीतीऐवजी आश्वासकतांनी जागा घेतली, असे ते म्हणाले.
Criminals have wide networks across various countries and regions. They use the latest technology for both funding and operations. Economic crime, crimes in our region are being used to fund activities in other regions. The rise of cryptocurrency and cyber threats are posing new challenges. twenty-first century challenges cannot be fought with a twentieth century approach. There is a need to rethink, reimagine and reform.
गुन्ह्याच्या स्वरूप आणि व्याप्तीमध्ये प्रचंड बदल झाला असून त्यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणावर होत आहे. त्यामुळे विसाव्या शतकातील दृष्टिकोन ठेवून एकविसाव्या शतकातील गुन्ह्यांचा छडा लावता येणार नाही. त्यामुळे पुनर्विचार, सुधारणा आणि पुनर्कल्पना करण्याची गरज आहे. यामध्ये न्यायदान देणारी आधुनिक यंत्रणा उभारण्याचा समावेश आहे. आपली न्याय यंत्रणा अधिक लवचिक आणि स्वीकारार्ह होण्याची गरज आहे. जेव्हा आपण सुधारणांचा विचार करतो तेव्हा तेव्हा आपली न्याय यंत्रणा अधिक लोककेंद्रित करण्यावर भर देतो, असंही ते म्हणाले. न्यायदानामधील सीमेपलीकडील आव्हानं हा या परिषदेचा विषय आहे. आजच्या वेगवान आणि जोडल्या गेलेल्या जगामध्ये न्यायदान हे अतिशय जिकरीचं बनलं आहे. काही वेळा एखाद्या देशामध्ये न्यायदान करण्यासाठी अन्य देशांचंही सहाय्य महत्त्वाचं ठरतं. अशा वेळी दोन देशांमध्ये समन्वय साधला गेला तर परस्परांची न्याययंत्रणा समजणं आपल्याला अधिक सोपं होईल आणि पर्यायानं जलद गतीनं न्यायदान शक्य होईल, असं ते म्हणाले.
त्याचवेळी तपास आणि न्यायदान यामध्ये सहकार्य आणि समन्वयाचा विचार करण्याची आवश्यकता आहे. अन्य राष्ट्राच्या न्यायाचा आदर राखूनही न्यायदान शक्य होईल आणि अशावेळी राष्ट्रांची अधिकारिता ही अडचण न बनता तो न्यायदानासाठीचं माध्यम बनतं, असंही ते म्हणाले. अधिकाधिक महिलांना न्यायदानाच्या क्षेत्रामध्ये आणण्याची त्यांनी सूचना केली. तसंच भारतामध्ये लोकन्यायालयांमुळे न्यायसुलभता वाढल्याचंही त्यांनी सांगितलं. न्यायाला भारतीय विचारधारेमध्ये अतिशय महत्त्वाचं स्थान देण्यात आलं आहे. स्वयंशासनाच्या मुळाशी न्याय आहे. न्यायाशिवाय एखाद्या राष्ट्राचं अस्तित्व सुद्धा शक्य नाही, ही भारतीय विचारधारा आहे, असं ते म्हणाले.